नमस्कार. स्टुडंट पोर्टलमध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी कसे Add करायचे व क्रिएट डिव्हिजन ही समस्या कशी दूर करायची ते आपण पाहूयात. प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. सर्च बारमध्ये स्टुडंट पोर्टल टाईप करून सर्च करा. सर्वात वरच्या बाजूला स्टुडंट पोर्टलची वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करा. लॉग इन पेजवरील सूचनाचे पेज क्लोज करा व या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D, password टाकून घ्या. युजर I D व पासवर्ड शक्यतो सेव्ह करून ठेवा, जेणेकरून टाईप करण्यास गरज पडणार नाही. शेवटी कॅपचा टाकून लॉग इन या टॅबवर क्लिक करा. यानंतर मेनू बारमधील एक्सेल या टॅबमधील डाउनलोड पर्सनल या टॅबवर क्लिक क्लिक करा. स्टँडर्डमध्ये फर्स्ट स्टँडर्ड सिलेक्ट करून डाउनलोड फाईल या टॅबला क्लिक करताच आपल्यासमोर दोन फाईल डाउनलोड होतील. यानंतर स्टुडंट पोर्टलचे पेज मिनिमाइज करून this P सीमधील डाउनलोड या फा फोल्डरमध्ये एक्सेल शीट डाउनलोड झालेली दिसेल. त्यावर डबल क्लिक करा व ती एक्सेल शीट ओपन करून घ्या. यानंतर वरच्या बाजूस येलो कलरमध्ये जी पट्टी आहे त्याच्यामध्ये इनॅबल एडिटिंग करा. आपल्यासमोर तीन टॅब ओपन होतील. त्यामधील इन्सर्ट या टॅबवर क्लिक करा. या ठिकाणी प्रथमतः आपल्या शाळेतील पहिली वर्गात प्रवेश झालेल्या विद्यार्थ्याचे नाव टाईप करा. शक्यतो आधारवर जसे स्पेलिंग असेल तसेच टाकून घ्या, जेणेकरून आधार व्हॅलिड करून घेण्यास अडचण येणार नाही. पहिली वर्गाचे ॲडमिशन करत असताना जे प्रवेश फॉर्म भरून घेतले आहे त्यावरील माहिती या ठिकाणी आपणास टाईप करायची आहे. यानंतर डेट ऑफ बर्थमध्ये प्रथमतः डेट सिलेक्ट करून घ्या. यानंतर मंथ सिलेक्ट करा व शेवटी इयर सिलेक्ट करून जेंडरमध्ये मेल फिमेल हा योग्य पर्याय निवडून मदर्स नेममध्ये आईचे नाव टाईप करा. यानंतर अदर या कॉलममध्ये रिलिजन व कॅटेगरी सिलेक्ट करा. जनरल या कॉलममधील डिव्हिजन सिलेक्ट करत असताना एक हा ऑप्शन येत आहे, परंतु आपल्या स्टुडंट पोर्टलला डिव्हिजन क्रिएट करत असताना आपण एक डिव्हिजन सिलेक्ट केली आहे की ए ते आपण खात्री करून घ्यावी. यानंतर ॲडमिशन या कॉलममध्ये जनरल रजिस्टर नंबर टाकून घ्या. डेट ऑफ ॲडमिशन सिलेक्ट करून घ्या व शेवटी Initial Admission Standard First Standard select करा. सेव्ह या टॅबवर क्लिक करा. भरलेली एक्सेल शीट स्टुडंट पोर्टलवर अपलोड करत असताना आपणास डिव्हिजन, क्रिएट डिव्हिजन ही अडचण येत असेल तर स्टुडंट पोर्टलमधील मास्टर या टॅबमधील डिव्हिजन या टॅबमध्ये असाइन फर्स्ट स्टँडर्ड यामध्ये डिव्हिजन नेम आपण एक टाकले आहे की ए याची खात्री करून घ्या व स्टुडंट पोर्टलमधील डिव्हिजनच या ठिकाणी सिलेक्ट करा. शेवटी सेव्ह या टॅबवर क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली असा मेसेज येईल. ओकेवर क्लिक करा व पेज क्लोज करून घ्या. आपणास एक्सेल शीटमध्ये भरलेली माहिती अशी दिसून येईल. वरच्या बाजूस लेफ्ट कॉर्नरला फाईल या टॅबमधून सेव्ह ॲज यावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर असे पेज ओपन होईल. आपणास ही file C S V comma delimited यामध्ये कन्वर्ट करायची आहे. डाउनलोड या फोल्डरमध्ये C S V file save होईल. येस या टॅबवर क्लिक करा व एक्सेल शीट मिनिमाइज करून घ्या. यानंतर स्टुडंट पोर्टलवरील एक्सेल या टॅबमधील अपलोड पर्सनल या टॅबला क्लिक करा. चूज फाईलवर क्लिक करून C S V file search करा. ए या नावाने ही फाईल सेव्ह झालेली दिसून येईल. त्यावर डबल क्लिक करा. या ठिकाणी सी एस व्ही फाईल अपलोडसाठी उपलब्ध झालेली दिसेल. अपलोड स्टेप वन या टॅबवर क्लिक करा. काही वेळानंतर ही फाईल स्टेप वनमध्ये अपलोड झालेली असेल. यानंतर अपलोड स्टेप टूसाठी ओके क्लिक करा. या ठिकाणी आपली फाईल अपलोड झालेली दिसून येईल. विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर, नाव, जेंडर, डेट ऑफ बर्थ व मदर्स नेम बरोबर असल्याची खात्री करून घ्या व अपलोड स्टेप टू या टॅबवर क्लिक करा. पुन्हा स्टेप टूची फाईल अपलोड झालेली दिसून येईल. विद्यार्थ्याची डिव्हिजन, जनरल रजिस्टर नंबर, विद्यार्थ्याचा स्टुडंट I D या ठिकाणी तयार झालेला दिसेल. विद्यार्थ्याचे नाव व स्टेटसला ॲक्सेप्टेड अशी माहिती सेव्ह होईल. तर अशा प्रकारे स्टुडंट पोर्टलला इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड करता येतील.